हे बघा मित्रांनो, आता ही दादा भाऊंची विहीर आहे. ही विहीर बांधलेली आहे आपण आता इथं आणि तुम्हाला व्हिडिओ दाखवतो मी लाईव्ह. तर हे बघा, आपण हिला बांधकाम केलेलं आहे हिचवालं. तर हे बघा मित्रांनो, गोलाई पण. तो समोर जो फोटो दिसतोय ना, तो गणपतीचा फोटो आहे तिथं आणि एक लक्ष्मीचा फोटो टाकलेला आहे आपण तिला. दोन फोटो टाकलेले आहे आणि इथं एक पाईपासाठी होल केलेलं आहे चाळणीचं. हे बघा, तिथे समोर लक्ष्मीचा फोटो आहे आणि ते तिकडे गणपतीचा फोटो आहे. तर बघा मित्रांनो, कसं आहे काम बघा. आणि इथं गणपतीचा फोटो आहे, तुम्हाला दाखवतो मी. हे बघा, इथं गणपतीचा फोटो आहे आणि इथं पलीकडून एक महालक्ष्मीचा फोटो आहे. हे बघा, इथं महालक्ष्मीचा फोटो टाकलेला आहे आपण, तुम्ही बघू शकता. तर काम कसं झालेलं आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. तर भेटू आपण यूट्यूबवर, यूट्यूबवर वाल्मिक मिस्त्री या नावाने ID आहे आणि इंस्टाग्रामवर अनन्या वाल्मिक भाडाईत या नावाने पण ID आहे मित्रांनो आपली. तर बघा नक्की. आता यांची विहिरीचं काम पूर्ण झालेलं आहे आणि समोरून एक खाली रोडच्या खालून एक विहीर आहे त्यांची, तर पाणी फिल्टरची विहीर. आता तिचं काम चालू करायचं आहे आपल्याला. आता प्लेट आपण तिथंच नेऊन टाकलेला आहे आणि उद्यापासून त्या विहिरीचं मटेरियल कट करायला चालू करायचं आहे. तर एवढ्या 2 दिवसात ती पण विहीर चालू होणार आहे. दाखवू आम्ही तुम्हाला तिचा पण व्हिडिओ. तर नमस्कार.